काँग्रेस नेत्या व भूविकास बँकेच्या उपाध्यक्ष जयश्रीताई मदनभाऊ पाटील यांचे सांगली विधानसभा मतदारसंघामध्ये मतदारच करत आहेत भावी आमदार म्हणून उल्लेख. कारणही तसंच आहे, सर्वसामान्यांच्या प्रश्नांचे व सर्व मतदारसंघातील नागरिकांचे प्रश्न सोडविण्यात त्या अग्रेसर असतात. याचमुळे सांगली विधानसभा मतदारसंघातील मतदारच त्यांना यावेळी आमदार करणार आहेत का? काँग्रेस पक्षामध्ये सध्या उमेदवारीवरून दोन गट पडल्याचं दिसतं. यामध्ये जयश्रीताई मदनभाऊ पाटील या सांगली विधानसभा मतदारसंघासाठी काँग्रेसकडून आघाडीवर असल्याचं दिसतंय. पण काही स्वयंघोषित नेते आमदारकीचं स्वप्न बघतात. मतदारांनी सांगायचे आणि आम्ही ऐकायचे. जयश्रीताई मदनभाऊ पाटील यांना सांगायची गरज नाही, कारण त्या प्रत्येक मतदाराचे त्यांच्या समस्याही ओळखतायत. म्हणून त्या सांगली विधानसभा मतदारसंघामध्ये त्यांना आपली ओळख सांगायची गरज नाही, कारण ते सर्वसामान्यांच्या नेत्या आहेत. दिवंगत मदनभाऊ पाटील यांनी सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्यात अग्रेसर होते. कित्येक त्यांनी कार्यकर्ते नेते घडवले. असे असताना सुद्धा जयश्रीताई मदनभाऊ पाटील यांना यावेळी सांगलीतील मतदारांनीच ठरवलंय आमदार करायचं का? पण सर्वे सर्वा पाहता जयश्रीताई मदनभाऊ पाटील ह्या वेळेला इतिहास घडवतील व त्यांच्यासाठी सांगली विधानसभा मतदारसंघातील मतदार त्यांचे हे स्वप्न पूर्ण करतील अशी चर्चा आहे. अनुषंगाने मतदारही त्यांनाच उमेदवारी मिळावी यासाठी आशावादी आहेत. याचसाठी जयश्रीताई मदनभाऊ पाटील यांचा भावी आमदार म्हणून मतदारच करत आहेत उल्लेख. पत्रकार राजेंद्र शिंदे, G news Marathi.